नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कटोरी जो ब्लाऊज असतो ना, त्याचा शेप व्यवस्थित येण्यासाठी कशा पद्धतीने कटोरी जोडायची. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप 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 खास होणार आहे, तर स्किप न करता नक्की बघा, कारण आपल्या इकडे जे आहे ना भरपूर अशा प्रमाणात कटोरी ब्लाऊज वापरला जातो. जवळजवळ 90% बायका म्हटलं तरी कटोरी वापरतातच. तर कटोरी हे प्रत्येकाला परफेक्ट लागते, म्हणजे कटोरीचा आकार आहे ना, ज्यावेळेस आपण अंगामध्ये घालतो तर शेप परफेक्ट येणं गरजेचं असतं प्रत्येकाला. तर चपटं बसू नये किंवा फुगीरपणा जास्त अतिप्रमाणाच्या बाहेर येऊ नये आणि जसं आहे तसा शेप व्यवस्थित परफेक्ट बसावा, कुठेही झोळ येऊ नये, चुन्या येऊ नये आणि अगदी प्लेन आणि सुपिरियर फिनिशिंग सकट कटोरी सुंदर बसावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर आज मी कटोरी जोडताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपण जास्त लक्षात घेणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीने कटोरी व्यवस्थित जोडला तर कटोरीचा परफेक्ट शेप येतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हा बघू शकता, हा 40 चेस्टची कटोरी आहे आणि त्याचं मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये कसं कटोरी जोडायचं दाखवणार आहे. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तर अस्तर मी अगोदर जोडून घेतलेला आहे, कारण व्हिडिओ जर सगळं दाखवत बसला आपण अस्तर वगैरे तर फार मोठा होऊ शकतो आणि तुम्हाला इथे कंटाळवाणं होऊ शकतं, त्यामुळे मी थोडक्यात आणि व्यवस्थित दाखवणार आहे. तर आता मी अस्तर जोडून घेतलेला आहे आणि आता आपण कटोरी कशा पद्धतीने जोडायचा आणि कटोरीचा शेप कसा व्यवस्थित येण्यासाठी काय काय बघायचं हे आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आपण कटोरी जोडून घेऊया. तर हे बघू शकता, आता आपण कटोरी वरून खालीपर्यंत अशी शिस्तीत जोडून घ्यायची आणि पाव इंच एकसारखं अंतर ठेवायचं. तर व्यवस्थित एकसारखं अंतर ठेवून तुम्ही कटोरी जोडून घ्या. कटोरी अजिबात खेचू नका, अलगद अलगद अशी कटोरी जोडून घ्या. आपण दुसऱ्या साईडची कटोरी जोडून घेऊया. आता उजवी साईडची जोडून झाली, ही आपण डाव्या साईडची घेतलेली आहे जोडायला. त्यालाही पाव इंच असं अंतर ठेवा. तर आता आपण डबल टिपा मारून घेऊयात. ह्याला पण आपण डबल टिप मारून घेऊयात.
हे बघू शकता आता आपलं जोडून झालेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, थोडंसं कापड इथं शिल्लक राहतं, तर त्यावेळेस ते व्यवस्थित शेपमध्ये येऊन कट करून घ्या. असं व्यवस्थित राऊंड शेप द्या आणि कट करून घ्या. दोन्ही साईडला थोडं थोडंसं पाव पाव इंच कापड राहिलेलं आहे, तर ते जे राहिलेलं शिल्लक आहे ते टेन्शन न घेता तुम्ही व्यवस्थित कट करून घ्या. आणि शक्यतो कटोरी जोडताना वरूनच खाली असं जोडत या. आता पुढची गोष्ट आपण बघूयात. जोडून झाल्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. तर पाव इंच अंतर आपण इकडं सोडून घेऊयात, म्हणजे जिथं आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे ना त्या साईडला आपण पाव इंच असं अंतर सोडून घेऊयात. आणि आता इथं आपल्याला टक्स घ्यायचा आहे रुंदीला 1.75 इंच आणि उंचीला घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच. आणि असं क्रॉसमध्ये आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथेही आपल्याला डबल टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता कसं छान असा कटोरीला शेप आलेला आहे. म्हणजे लंबुळकी ही कटोरी आलेली नाहीये, कुठं वेडीवाकडी कटोरी आलेली नाहीये, टक्स असा स्ट्रेटच आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित सुपेरी आहे. आता दुसऱ्या साईडची मी कटोरी जोडून घेते. तर हे बघू शकता दोन्ही पण कटोऱ्यांचा शेप किती सुंदर आलेला आहे. 40 चेस्टची ही कटोरी आहे आणि दोन्हीही टोकं अगदी व्यवस्थित आलेले, स्ट्रेट आलेले आहे. टक्स बघू शकता क्रॉस आलेला नाहीये, किती व्यवस्थित मी घेतलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता पुढची कोणती गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तर मी बराच वेळा कटोरीचा शेप कसा द्यायचा, कटोरी कशी जोडायची ह्याच्यावरती तर मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेतच. तर आज वेगळं असं काय दाखवणार आहे, तर बघू शकता इथं आपण आता पूर्ण सगळं जोडून वगैरे कटोरी घेतलेली आहेत. आपल्याला योगपट्टी जोडायची आहे, तर काय करायचं, तर नेहमी लक्षात ठेवा. आता हे सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित केलेल्या आहेत लक्षपूर्वक. तर आता जे आहे ना, आता अर्धा इंच म्हणजे जवळजवळ अर्धा इंच जे आहे ना असा शेप द्या तुम्ही कटोरीच्या. तर ज्या ठिकाणी तुम्ही योगपट्टी जोडायला सुरुवात करणार आहात ना तिथे अर्धा इंच असा शेप द्या, म्हणजे जेणेकरून ना जो कटोरीला व्यवस्थित असा शेप येतो आणि परफेक्ट कटोरी बसती. हे बघू शकता असा व्यवस्थित असा क्रॉस शेप द्या. ह्या साईडला पण तसंच करा, म्हणजे जवळजवळ एक अर्धा इंच असा असं राऊंडमध्ये द्या, क्रॉसमध्ये देऊ नका, असा व्यवस्थित गोलाकार आला पाहिजे क्रॉसमध्ये.
तर बघू शकता, म्हणजे जे आहे ना मी हे सगळं सांगते ना, म्हणजे मी कस्टमरचे जसे ब्लाऊज शिवते त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगत असते आणि तुम्ही जर ह्या गोष्टी सगळ्या फॉलो केल्या ना तर तुमच्याही कटोरी ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे. तर हे बघू शकता, दोन्हींचं अंतर पण व्यवस्थित ठेवा, म्हणजे कमी जास्त जर होत असेल तर थोडंसं पाव इंच अर्धा इंच जास्त कमी होत असेल तर ते कट मारून घ्या आणि दोन्हींचाही शेप एकसारखा आलाय की नाही ते बघा. आणि नंतर आपण योगपट्टी जोडून घ्या. तर ह्या आपण योगपट्ट्या मी तयार केलेल्या आहेत. आता आपण बघूया कशा पद्धतीने जोडायच्या. तर ह्यालाही व्यवस्थित आपण शेप दिलेलाच आहे. तर आता इथून आपण जोडायला चालू करूयात. तर आता आपण नेहमी जसं योगपट्टी जोडतो ना तशी आपण योगपट्टी जोडून घेऊयात व्यवस्थित अशी. तर बघूया आता आपण उलटवून असं घेऊया, सरळ करून घेऊयात उलटवलेलं. आता इथं थोडासा जोड द्यावा लागतोय, तो मी नंतर जोड देईन, पण आता तुम्हाला दाखवते म्हणजे नेमकं काय काय केलेलं आहे मी. आता आपण उजव्या साईडच्या अगोदर जोडून घेऊयात योगपट्टी. टक्स जो असतो ना तो थोडासा वरती ढकलून घ्या, म्हणजे टक्सच्या अगदी पाव इंच अंतरावरूनच म्हणजे टीप आली पाहिजे. तर बघू शकता, आता मी दाखवते.
तर इथं थोडंसं कमी पडतंय, मी नंतर त्याला जोड देऊन घेते थोडंसं. तर आता तुम्हाला मेन भाग दाखवते. हे कटोरीचा जो भाग आहे ना तो मी कशा पद्धतीने केलाय तो मी तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, दोन्ही पण कटोरींची साईज एकसारखी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही पण कटोरी बघा कशी व्यवस्थित शेप आलेला आहे. ह्या पण कटोरीचा शेप व्यवस्थित आलेला आहे आणि कुठेही काही नाही. इथून असा राऊंड शेप व्यवस्थित आलेला आहे, इथून पण असा राऊंड शेप व्यवस्थित आलेला आहे. कटोरींचे टक्स सुद्धा स्ट्रेट आलेले आहेत, कटोरीचं अंतरही सेम आलेलं आहे. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थितरित्या इथून व्यवस्थित जोडून घ्या, इथून व्यवस्थित जोडून घ्या, डबल टिपा द्या तुम्ही आणि नंतर मग इथून अर्धा इंच कट करून, अर्धा इंच इथून कट करून तुम्ही व्यवस्थित योगपट्टी जोडून घ्या. इथून पण अर्धा इंच कट करून व्यवस्थित शेप देऊन योगपट्टी जोडून घ्या. दोन्हींचं अंतर सेम आहे की नाही ते बघा, जे जास्त वाटत असेल ते कट करून घ्या. आणि हे अशा पद्धतीनं अगदी परफेक्ट आणि खूप छान कटोरी बसती. मी जी कटोरी हे कटिंग करते आणि जे स्टिचिंग करते ते कस्टमरचा कोणत्याही प्रकारचा कटोरीमध्ये प्रॉब्लेम येत नाही. अगदी परफेक्ट आणि 100% कटोरी फिटिंगला खूप सुंदर बसते. तर मैत्रिणींनो, कटोरीचं पण कटिंग कशा पद्धतीनं करायचं ह्याच्यावरती पण मी व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, तर तुम्ही ते पण जाऊन बघा. आणि स्टिचिंग पण कशा पद्धतीनं करायचं हे पण मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे. तर परफेक्ट शेप येण्यासाठी आणि कटोरी व्यवस्थित बसण्यासाठी या पद्धतीनं तुम्ही कटोरी जोडून बघा, तर नक्कीच तुमचंही ब्लाऊजचं फिटिंग आणि कटोरी अगदी परफेक्ट बसेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.